Audio Jungle.
शहरात सामाजिक काम करणारा कार्यकर्ता या दृष्टिकोनातून त्यांची आपल्या सर्वांना ओळख आहे. त्यामुळे अशा सामाजिक काम करणारा कार्यकर्ता, हाडाचा कार्यकर्ता आणि लोकांमध्ये जाऊन त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी सकारात्मक दृष्ट्या त्या ठिकाणी कार्य करणारा अशा प्रकारचे काकासाहेब खराडे यांनी आमच्याबरोबर काम करण्याचं ठरवलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आदरणीय श्रीमंत रामराजे साहेब यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून, आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून काम करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि त्यांचं मी आमच्या सर्वांच्याच वतीने, रामराजे साहेब असतील, रघुनाथराजे असतील, आमच्या सर्वांच्या वतीने त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि माजी पदाधिकारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली संयमी, शांत, सुसंस्कृत अशा ह्या नेतृत्वाखाली मी आज आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करत आहे. मी सामाजिक, राजकीय, पत्रकारिता क्षेत्रात काम करत असताना अनेक आंदोलने केली, लोकांना, जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न केला. इथून पुढेही श्रीमंत रामराजेंच्या नेतृत्वाखाली त्याच पद्धतीने मी काम करत राहील आणि लोकांना, समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल आणि जी कुठली जबाबदारी देईल ती सर्व सर्व सर्वस्वी जबाबदारी मी ती पुढं चांगल्या प्रकारे मी नेण्याचा प्रयत्न करेल.